कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. या सगळ्यांना तारणाऱ्या आणि तारून नेणाऱ्या अशा महादेवाचं दर्शन घ्यायला आम्ही आलेलो आहेत. आणि हा mahadev गुप्त रूपातील mahadev आहे. या महादेवाचं प्रकटीकरण कसं झालं, याचं गुप्त रूपाचं, यामागची पौराणिक कथा काय आहे, याला नदीतला mahadev का म्हणतात, या सगळ्यांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आज आपण ज्या महादेवांचं दर्शन घ्यायला जाणार आहोत ते mahadev तर आपल्याला दिसणार नाहीत, कारण ते नदीमध्ये गुप्त रूपात आहे अशी पौराणिक कथा येथे सांगितल्या जाते. इथे या नदीमध्ये, आता ही जी आपण समोर नदी बघणार आहोत, या नदीमध्ये अतिशय प्राचीन अशी खूप मोठी वर्तुळाकार आकाराची अशी महादेवाची पिंड नदीमध्ये अचानकपणे गुप्त झाली अशी आख्यायिका सांगितल्या जाते. आणि त्याच महादेवांचं ते जागृत ठिकाण असल्यामुळे आणि बरेच लोकांना त्या महादेवांचे अनुभव येतात. त्याचप्रमाणे या महादेवाचे साक्षात्कारही घडलेले बरेच लोकांनी सांगितलेले आहेत. तर अशाच या महादेवांचं दर्शन आम्ही दरवर्षी घेत असतो आणि तेथे थोड्या प्रमाणामध्ये आमच्या कुटुंबातले सदस्य जाऊन आम्ही छोटेखानी भंडारा करत असतो. आणि या भंडाऱ्यामध्ये महादेवांना येथे जो मान आहे तो आहे गाईच्या गोवऱ्यांमध्ये, गाईच्या शेणाच्या गोवऱ्यांमध्ये भाजून केलेली बिट्टी किंवा रोटगा त्याला म्हणतात, आणि त्यासोबत हरभऱ्याची भाजी, वरण याचा नैवेद्य या महादेवांना दाखवला जातो. आता आम्ही येथे येऊन हे रोटगे तयार करतो आहे. हे रोटगे गवऱ्यांमध्ये भाजले जातात. बऱ्याच जणांना माहिती असेल, पण आपल्या ह्या आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये याला विशेष असं महत्त्व आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या खाद्यसंस्कृतीमध्ये याला विशेष असा मान आहे. तर याचाच नैवेद्य बनवणं येथे सुरू आहे. आता या महादेवाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं म्हणजे तर उन्हाळ्यामध्ये, दर उन्हाळ्यामध्ये आम्ही यांचं दर्शन घेत असतो. उन्हाळ्यात दर्शन घेण्यामागचं कारण असं आहे की हे जे mahadev आहे, ही जी आता तुम्हाला पुढे नदी दाखवणार आहे, या नदीच्या तीन संगमांमध्ये ही महादेवाची पिंड होती असे म्हणतात आणि ती नंतर कालांतराने गुप्त झाली पाण्याच्या प्रवाहामध्ये म्हणा किंवा कशी त्याचं म्हणजे जे परफेक्ट रिझन आहे किंवा जे योग्य कारण आहे ते काही त्यामागचं सांगितलं जात नाही. पण जे जुने लोकं होते ते सांगतात की येथे खूप मोठी पिंड होती, नंतर नदीला पाणी आलं वगैरे असं, आणि नंतर ती पिंड जी आहे ती गुप्त झाली. तर त्याच महादेवांवर विश्वास ठेवून दरवर्षी अनेक भाविक भक्तजन येथे येतात. आणि येथे उन्हाळ्यामध्ये येण्याचं कारण असं की ही जी नदी आहे या नदीमधलं पाणी जवळपास म्हणजे पूर्ण आटलेलं असतं आणि ही नदी पूर्ण वाळूची नदी असते. या नदीमध्ये पाण्याचा अंशही नसतो. फक्त जर एखाद्या वेळेस भरपूर पाणी जर पडलेलं असेल तर त्यावेळेसच या नदीमध्ये थोडे थोडे खाचखळगे आपल्याला दिसून येतात. पण उन्हाळ्यामध्ये मग संपूर्णकडे सगळीकडे वाळू असते आणि या वाळूच्या ज्या ठिकाणी mahadev गुप्त झाले असं म्हणतात त्या ठिकाणी बरेच जण येऊन वाळूची महादेवाची पिंड काढतात, तिथे पूजन करतात आणि महादेवांचा साक्षात्कार देखील अनुभवलेला आहेत बरेच लोकांनी आणि आजपर्यंतही बरेच जण अनुभवतात आहेत. या ठिकाणी आसपासच्या परिसरातील लोक लहान मुलांची जावळ काढतात. काही मुलांना, लहान मुलं जेव्हा त्यांचा जन्म होतो त्यांना दर्शनाला आणतात. या नदीच्या काठाने एक लहानशी टेकडी आहे आणि त्या टेकडीवर या महादेवांचं प्रतीक म्हणून एक छोटंसं मंदिर बांधलेलं आहे आणि त्या मंदिरामध्ये एक महादेवांची पिंड स्थापित केलेली आहे. हा वाळूचा mahadev समजून याला मेळ्यातला mahadev असेही म्हणतात. देऊळगाव राजा तालुक्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यामध्ये हे अतिशय जागृत असं स्थान आहे. जर तुम्ही या परिसरातले असाल किंवा तुम्ही कधी या भागात असाल तर या ठिकाणाला जरूर भेट द्या. हे असं लहानसं प्राचीन असं मंदिर येथे बांधलेलं आहे. हे जे नदीतले mahadev आहे यांचं प्रतीक म्हणून आधी आपल्याला ज्यावेळेस ज्यांना कोणाला दर्शनाला जायचं असेल त्यावेळेस दर्शनाला जाण्याआधी हे बघा, आम्ही इथे इथनं खाली उतरतो आहे आणि तुम्हाला दिसत असेल ती संपूर्ण वाळू आहे. वाळूचा म्हणजे नदी आहे ती, त्यामध्ये उन्हाळा असल्यामुळे पाणी नाही आणि आता सध्या वाळूचा देखील येथे उपसा तुम्हाला दिसेल सुरू असलेला. असो, तो आपला विषय नाही, आपण इथे महादेवांविषयी माहिती घेतो आहे. तर या असा हा वर टेकड्यांवर ही आपली महादेवांचं मंदिर आहे. अतिशय जागृत असं मंदिर आहे. त्यामुळे कितीही ऊन असो, कितीही वैशाख वणवा असो, या ठिकाणी अनेक लोक दर्शनाला येत असतात आणि हाच जो मी तुम्हाला सांगितला तो नैवेद्य येथे अर्पण करत असतात. आता आम्ही निघालो आहे या नदीमध्ये महादेवांची पिंड स्थापित करू, म्हणजे महादेवांची पिंड काढू, त्याचं योग्य जे पूजन आहे ते पूजन करू आणि त्यांना ज्या नैवेद्याचा मान आहे तो नैवेद्य अर्पण करू. ही बघा अशी इथे ही संपूर्ण नदी आहे आणि जेव्हा नदीला पाणी असतं तर हे जे झाडं आहे टेकडीवरचे त्या झाडांपर्यंत पाणी नदीला असतं. त्यामुळे इतर हे पहा, ही इकडनं ही एक आलेली एक नदी आहे, म्हणजे ही नदी आहे आणि हा दुसरा भाग नदीचा तुम्हाला दिसत असेल आणि हा इकडे हा तिसरा भाग आहे. असा तीन ठिकाणचा संगम येथे झालेला आहे आणि म्हणून याला मेळ असे म्हणतात. मेळ म्हणजे एकत्र ठिकाणी मेळलेले आणि या ठिकाणी महादेवांची मूर्ती आहे असं आख्यायिका मानले गेलेली आहे.
एक अतिशय प्राचीन गरीब ब्राह्मण होता आणि तो महादेवाचा निस्सीम भक्त होता. महादेवाचा तो या ठिकाणी येऊन नेहमी पूजन करत असेल आणि त्यांना महादेवांनी प्रसन्न होऊन वर दिलं होतं असं या आख्यायिकेमध्ये गोष्टीमध्ये सांगितलं जातं. आणि तिथे महादेवांनी ती पिंड म्हणजे ते स्वतः तेथे प्रकट झाले आणि स्थायी रूपामध्ये म्हणजे त्या पिंडीच्या रूपामध्ये ते येथे स्थायी रूपात निवास त्यांनी केलं असं सांगितलं जातं. पण कालांतराने जसजसे दिवस जात गेले किंवा वर्ष लोटत गेले, या नदीला पाणी येत गेलं आणि नंतर हा वाळूचा प्रवाह, नदीचा प्रवाह यामुळे ती पिंड कालांतराने या ठिकाणाहून आपोआप नाहीशी झाली. आणि आजही बरेच जुने लोक असं म्हणतात की या नदीच्या खाली म्हणजे जमिनीच्या खाली ती पिंड अजूनही मूळ त्याच रूपामध्ये आहे आणि कधीतरी भगवंत म्हणजे साक्षात महादेव पुन्हा त्या पिंडीच्या रूपात वर येतील असा अनेक भक्तांचा विश्वास आहे असं मानलं जातं. त्यामुळे त्यांचं प्रतीक म्हणून येथे एक महादेवांची पिंड वाळूची स्थापित करतात आणि त्याचं पूजन करतात आणि वैशाख महिन्यामध्ये हे पूजन केलं जातं. आणि आता आपण सगळेच जण shivmahapuran कथाही ऐकत असतो आणि वैशाख महिन्यामध्ये त्याचप्रमाणे मातीचं शिवलिंग करण्याला किती महत्त्व आहे हे देखील हे आता आपल्याला समजत आहे. पण ही या गावामध्ये किंवा या ठिकाणामध्ये आम्ही ही पूर्व परंपरेपासून ही परंपरा पाळत आलेलो आहे. shivmahapuranामध्ये असं सांगितलं आहे की आपण वाळूचं शिवलिंग किंवा मातीचं शिवलिंग बनवून जर का त्याचं पूजन केलं तर त्या शिवलिंगामध्ये किंवा त्या पिंडीमध्ये जेवढे पण कण असतात ते कण म्हणजे एक कण म्हणजे एक शिवलिंग, म्हणजे एवढ्या शिवलिंगाचं पूजन आपल्या हातून घडत असतं. आणि हेच पूजन आम्ही वर्षानुवर्षे परंपरेनुसार म्हणजे आम्हाला आमच्या पूर्वजांनी म्हणा किंवा जे जुन्या लोकांनी सांगितले आहे त्या पद्धतीने आम्ही करत असतो. तर बघा, हे आता आम्ही असं हे वाळूचं शिवलिंगाचं पूजन केलेलं आहे. याला छान बेलपत्र, फुलं आणि योगायोगे तिथेच आम्हाला एक धोत्र्याचं झाड मिळालं, वाळूमध्येच झाड उगलेलं आणि त्याला बरोबर तीनच धोत्र्याचे फळं लागलेले होते. हा एक योगायोगच म्हणावा. तीन म्हणजे आम्ही तिघी जावा येथे आलेलो आहे आणि तिघींना ते तीन फळं मिळाले आणि ते आम्ही महादेवांना अर्पण केले. आता पुन्हा आम्ही वर आलेलो आहे टेकड्यावर आणि खालच्या महादेवांची म्हणजे नदीतल्या वाळूतल्या महादेवांचं पूजन झाल्यानंतर या ठिकाणी पूजन करावं लागतं. तेथे आम्ही नैवेद्य अर्पण केला. आता येथे आम्ही पूजन करू आणि येथे नैवेद्य अर्पण करू आणि मग सगळेजण जो आम्ही प्रसाद बनवलेला आहे किंवा जो भंडारा आम्ही बनवलेला आहे तो आम्ही सगळेजण ग्रहण करू आणि मग आमच्या घराकडे प्रत्येकजण आपापल्या घराकडे जाऊ. आम्ही तिघीजणी तीन गावाला राहतो, पण या अशा काही काही कामासाठी म्हणा, काही पूजनासाठी म्हणा, आम्ही एकत्र येत असतो. त्यानिमित्ताने का होईना आमचं सगळ्यांचं एकत्र येणं होतं, बोलणं बसणं होतं. तेवढेच क्षण आम्हाला मुलांना आम्हाला सगळ्यांना एकत्रित घालवल्या जातात. आणि असेच हे छान लहान हे जे लहान सहान क्षण असतात, जे आपण आनंदामध्ये घालवलेले असतात, हे आपल्यासाठी आपल्या भविष्यामध्ये अविस्मरणीय घटना बनून जातात की आपण मागे असं केलं होतं, आपण अशी पूजा केली, त्यावेळेस असं झालं होतं. ते सगळे क्षण आपल्या आठवणीत राहत असतात. आणि प्रत्येक परिवारामध्ये माझं तर असं म्हणणं आहे, प्रत्येक परिवारामध्ये असे सगळे क्षण हे प्रत्येकाने भरभरून जगून घ्यायला हवे. कारण याचमुळे आपला एकोपा, आपलं प्रेमळ, आपलं प्रेम, आपला सगळ्यांचा प्रेमळ सहवास हा वाढीस लागत असतो. प्रत्येकाला दैनंदिन जीवनात तर सगळ्यांना कामं असतात. आपल्या कामातून, आपल्या दैनंदिन जीवनातून थोडासा विरंगुळा म्हणा, यासाठी आपण काढलाच पाहिजे. आणि आपल्या पूर्वजांनी, ह्या जुन्या लोकांनी ज्या काही आपल्याला प्रथा, रूढी, परंपरा ह्या लावून दिलेल्या आहे, त्यामागे अतिशय छान आणि अतिशय पटण्यासारखे कारणं आहेत. तुम्ही त्या कारणांवर, हे का केलेलं आहे यावर विचार करा आणि तुम्ही ते फॉलो करा, त्यातलं तुम्हाला आनंद जरूर मिळेल. तर इथे या महादेवाचं मंदिरामध्ये पूजन सुरू आहे. आम्ही येथे देखील छान मस्त शांततेत पूजन केलं आहे. भर उन्हाची वेळ होती, ऊन एवढं होतं की अगदी न सहण्यासारखं ऊन होतं. घामाच्या धारा निघत होत्या. तिथे लहान मुलं जे आमच्यासोबत मुलं आले होते घरचे, ते अगदी उन्हामुळे होरपळून गेलेले होते. पण घरचा सगळ्यांचा मोठ्यांचा आग्रह की या ठिकाणी जावंच लागतं, पूजन करावंच लागतं, दरवर्षी आपण जात असतो, त्यामुळे सगळ्यांना यावंच लागलं, कोणाला नाही म्हणता येत नव्हतं. पण तेवढीच आमची छोटीशी का होईना एक सहल म्हणा किंवा पिकनिक म्हणा, आम्ही ती साजरी केली. इथे या ठिकाणी येऊन स्वयंपाक केला, जेवणं केले, काही हसी मजाक, आनंद मिळवला. त्यात काही रुसवे फुगवे झाले, भांडणं झाले, पण सगळ्यांनी एकंदरीत आनंदामध्ये हे क्षण घालवले. आणि कदाचित असं वाटतं की याच कारणामुळे भगवंत आपल्यावर प्रसन्न होत असेल. याचसाठी तर नसेल लावलं देवांनी की सगळ्यांनी येथे येऊन पूजन करा, म्हणजे प्रत्येक परिवाराचं त्यानिमित्ताने एकत्रित येणं होत असेल. तर अशाच या मेळातल्या म्हणजे नदीतल्या महादेवांचं पूजन करून आम्ही त्यांना प्रसाद वगैरे अर्पण करून आम्ही सगळेजण जेवायला बसलो.
इकडे बघा.
इथे पहिले पंगत बसलेली आहे लहान मुलांची आणि माणसांना आम्ही आधी जेवू घातलं आणि नंतर मग आम्ही तिघी जावा या सगळ्यांना जेवू घालून आम्ही जेवायला बसणार आहोत.
हे रंभा.
तर असंच ह्या बिट्ट्या, वांग्याची भाजी, मस्तपैकी वरण आणि महत्त्वाचं मानाची म्हणजे हरभऱ्याची सुकी भाजी हे आम्ही येथे प्रसादाला बनवलं होतं, जे महादेवांना येथे अर्पण करतात. अतिशय जुनी परंपरा आहे, हाच नैवेद्य येथे अर्पण करतात आणि ते अर्पण करून सगळ्यांना जेवू घालून आम्ही नंतर आमच्या घराकडे निघालो. तर येथे व्हिडिओचा शेवट करते. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. या व्हिडिओमधली कोणतीही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि जर का तुम्ही या भागामध्ये असाल तर या महादेवांच्या दर्शनाला जरूर जा, mahadev नक्की प्रसन्न होतील. श्री swamisamarth.